जय महाराष्ट्र मित्रांनो, सर आलेले आमच्याकडं बीड जिल्ह्यामधून अंतरवाली येथून आलेले आहे. सर कुठून आलेले आमच्या ऑडियन्सला सांगा.
गेवराई तालुका, जिल्हा बीड, आंतरवाली वावरे इथून आलेलो आहे मी. भरपूर काही केस आदिवासी इकडचे तिकडचे भरपूर केस वापरले, कंपनीचे केस वापरले, पण काही मला काही तेल वापरलं पण काही फरक नाही पडला.
तेल वापरलं, तेल.
तर संदीप भाऊ यांचं मी यूट्यूबला बघितलं, त्याच्यामुळं मी इथं आज इथं आलो आहे.
सरांना छान असा hair पॅच सिस्टम टाकून आम्ही लुक बनवून देणार आहे.
हां.
सरांना भरपूर hair ऑइल वापरलं, भरपूर डॉक्टरकडे गेले, पण यांच्या जेवढे केस गेलेले त्याच्यावर काही केस आले नाही. आले पण ते पण असे हरळ उगल्यावानी आले. सरांना ते नव्हते पाहिजे, त्यांना पाहिजे होते एकदम दाट आणि एकदम जसे माझे पहिले जसे केस होते सेम तसे पाहिजे होते. सरांना मला कॉल केला आणि मी सरांना सांगितलं फक्त मला फोटो टाका, माझे तुमचे किती गेलेले केस मी बघून तुम्हाला सांगतो. सरांनी फोटो टाकला, मी ॲड्रेस लोकेशन सगळं टाकलं. सर आज माझ्या छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा ह्या शॉपला येऊन सर आता थोड्याच वेळामध्ये मी सरांना हे बघा असा hair patch सिस्टम टाकणार आहे. आणि ॲज अ चॉईस सरनं जे चॉईस केलेले लुक KGF, म्हणजे सरांचं लुक पण KGF सारखं आहे आणि दाढी पण आहे, तसं लुक करून देणार आहे किंवा मल्टिपल स्टाईलचा लुक करून देणार आहे. यांना एका hair पॅचमध्ये आम्ही 2 ते 3 हेअरस्टाईल करून देणार आहे. आपल्यालाही असा गंजापणचा काही प्रॉब्लेम असेल तर आपणही आमच्या स्टुडिओला या आणि एक अर्ध्या तासामध्ये तुम्हाला छान असा लुक बनवून देऊ, ते पण एकदम वाजवी दरामध्ये, अगदी कमीत कमी रेटमध्ये माझ्याकडे पॅच आहे. तुम्ही या आणि अर्ध्या तासामध्ये ना गोळी ना दवा ना ऑपरेशन ना ऑइल, फक्त hair patch सिस्टम टाकून छान असा लुक बनवून देऊ तुम्हाला. आमच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही कसा पॅच बसवतो, कसं लुक दिसतं हे सगळं दाखवणार आहे, सगळं बघा आणि तुम्ही जरूर या. न ऑइल लावता, ना गोळी, ना दवा, ना ऑपरेशन, फक्त आणि फक्त hair patch सिस्टम टाकून तुम्हाला छान असा ॲज अ चॉईस लुक करून देऊ. वयाच्या 21-22 वर्षी जसे केस होते तुमचे ॲज it is same तसे केस करून देऊ. सर तुम्हाला hair patch टाकल्यानंतर आमच्या ऑडियन्सला लाईव्ह चालू आहे, सगळं सांगा कसं काय केलेलं आहे आम्ही काम आणि हे खरं आहे का नाही आहे.
नाही, खरं आहे तुमचं.
हा हा हे बघा, हे बघा तुमच्या देखत मी सरांना मी पॅच सिस्टम टाकतोय.
मला खूप आवडलं हे.
अगदी शॉर्ट अँड स्वीट मध्ये काम आहे हे. तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे तसा लुक करता येतो, पाहिजे तशी हेअरस्टाईल करता येते. आता सरांना जसं चॉईस होतं तसं hair patch टाकलेला आहे.
हे बघा, चारी साईडनं तुम्ही बघू शकता यांना. हे बघा, अशी मागची केस पण यांच्या इथलं पण टक्कल आणि समोरचं टक्कल हे मॅच केलेलं आहे आम्ही. हे बघा साईडनं पण. सर, आम्ही जे अर्ध्या घंट्यामध्ये तुम्हाला सांगितलं hair पॅच बसून तुम्हाला पाहिजे तसा लुक करून देऊ, हे खरं आहे का नाही?
बरोबर, खरं आहे तुमचं.
हो, तर हे आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
जसा लुक पाहिजे तसा तुम्हाला करून मिळेल इथं संदीप भाऊच्या.
S&G hairwig स्टुडिओला
हां, तुम्ही नक्की एक भेट द्या तुम्ही.
तुम्हालाही असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या, किंवा आमच्या स्टुडिओला जर तुम्हाला यायचं जमत नसेल तर आमची service all over India, all over Maharashtra by courier, म्हणजे तुम्ही ऑनलाईन पण आम्हाला ऑर्डर देऊ शकता. जर तुम्हाला आमच्याकडे जमत नसेल यायला तर ऑनलाईन पण ऑर्डर घेतो आम्ही. आणि व्हिडिओ कॉलवर कसा सिस्टम बसवायचा आणि कसा तुम्हाला हेअरस्टाईल पाहिजे हे ऑनलाईन कॉल करून आम्ही तुम्हाला सगळं काही सविस्तरपणे सजेस्ट करतो आणि तुमचा टक्कल पण आम्ही फक्त अर्ध्या तासामध्ये दूर करतो. आणि आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मोबाईल नंबर, ॲड्रेस, लोकेशन सगळं दिलेलं आहे. फक्त व्हॉट्सअपवर तुम्ही एक हाय टाका, आमचा लोकेशन, ॲड्रेस सगळं येऊन जाईल तुम्हाला. आणि आमच्या चॅनलला अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या. आमचं चॅनल S&G hair solution नावाने चॅनल आहे. तिथं जाऊन तुम्ही अनेक व्हिडिओ बघू शकता आमचे. आता आम्ही पूर्ण महाराष्ट्रात 36 जिल्ह्यामध्ये जे जे कामं केलेले आहे ते पूर्ण लोक आमच्याकडं व्हिडिओ काढून आम्ही त्यांचे टाकलेले आहे. जर तुमच्या जिल्ह्याचा तो माणूस असेल तर तुम्ही पण त्यांना बघू शकता आणि तुमची जे काय तुमची आहे काय याच्या बाऱ्यात प्रश्न ते तुम्हाला बरोबर त्याच्यात दिसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.